NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत अक्षय नरवडे. श्री संत जनार्दन स्वामी गुरुकुल वेरूळ येथे क्रीडा भारती देवगिरी प्रांताच्या संयुक्त विद्यमानाने सूर्यनमस्काराचे प्रात्यक्षिक आयोजन. छत्रपती संभाजीनगर येथील श्री संत जनार्दन स्वामी गुरुकुल वेरूळ येथे क्रीडा भारती देवगिरी प्रांत मातृशक्ती यांच्या संयुक्त विद्यमानाने गुरुकुलातील सर्व विद्यार्थ्यांना रस समाप्तीनिमित्त सूर्यनमस्कार प्रात्यक्षिक घेऊन सूर्यनमस्काराचे महत्त्व सांगण्यात आले. तसेच क्रीडा भारती देवगिरी प्रांत सहमंत्री प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी मुलिया यांनी सर्व विद्यार्थ्यांना सूर्यनमस्काराचे महत्त्व व शरीर संवर्धनासाठी, शारीरिक व मानसिक सुदृढतेसाठी सूर्यनमस्कार महत्त्वाचा आहे याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले. योग शिक्षिका व जलतरणाचे प्रशिक्षक पद्मावती धारवाडकर, क्रीडा भारती मातृशक्ती प्रमुख यांनी योगाचे प्रात्यक्षिक करून दाखविले व विद्यार्थ्यांकडून करून घेतले. या कार्यक्रमासाठी 450 विद्यार्थी उपस्थित होते. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर व क्रीडा भारतीचे पदाधिकारी यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती संस्थेचे अध्यक्ष श्री जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज, तसेच संस्थेचे सचिव 108वे सचिव महंत सेवागिरीजी महाराज, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री VU Borse, क्रीडा शिक्षक PD Suryavanshi, ज्येष्ठ शिक्षक पर्यवेक्षक विकी आदाने, वसतिगृह अध्यक्ष सौरव खैरे, जारवाल गुरुजी, बागडे गुरुजी, सर्व विद्यार्थी आदींची उपस्थिती होती. NAVSURYA NEWS network, Bidkin.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.